सुप्रसिद्ध स्टँडअप कलाकार प्रणित मोरे याला नुकतीच सोलापूरमध्ये मारहाण झाली होती. हा कलाकार पनवेल मतदारसंघातील खारघरमधील असून त्याच्यासोबत आमदार प्रशांत ठाकूर संवाद साधून घडलेल्या संपूर्ण घटनेची माहिती घेत त्याला सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली. तसेच या निंदनीय घटनेचा निषेध केला. दरम्यान भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही प्रणित मोरेंची भेट घेऊन त्याची विचारपूस केली. पनवेल मतदारसंघातील खारघरमधील रहिवासी आणि सुप्रसिद्ध स्टँडअप कलाकार प्रणित मोरे उर्फ महाराष्ट्रीयन भाऊ याने मुंबईमध्ये झालेल्या त्याच्या कार्यक्रमात सिने अभिनेता वीर पहाडिया याला लक्ष्य करून विनोद केला होता. तसेच तो व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला होता. दरम्यान तो सोलापूर येथे एका कार्यक्रमासाठी आला असता वीर पहाडिया यावर केलेल्या विनोदाचा राग मनात धरून 10 ते 12 जणांनी त्याला मारहाण केली होती. या घटनेची माहिती मिळताच आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रणित मोरेसोबत फोनवर चर्चा केली. तसेच त्याची प्रत्यक्ष भेट घेऊन विचारपूस करून हा प्रकार अतिशय निंदाजनक आहे, कलाकारांवर होणारे असे भ्याड हल्ले आपल्या संस्कृती संपन्न महाराष्ट्रामध्ये कधीच सहन केले जाणार नाहीत अशी भावना व्यक्त केली. दरम्यान या सर्व प्रकाराची माहिती भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनाही देण्यात आली. त्यांनी देखील या घटनेचा तपास अधिक गतीने व्हावा आणि आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी सर्व प्रयत्न करू असे आश्वासन प्रणित मोरे आणि त्याच्या कुटुंबियांना दिले. यावेळी भाजप सांस्कृतिक सेल जिल्हा अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष मयुरेश नेतकर, जिल्हा उपाध्यक्ष चिन्मय समळे उपस्थित होते.